आणि आता अजून एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Chhatrapati Sambhajinagar मधील वेरूळ घाटात भीषण अपघात झालेला आहे. ट्रकच्या धडकेत दोघांचा मृत्यू झाला. वेरूळहून खुलताबादकडे जात होते आणि त्याच वेळेला हा अपघात झालेला आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय ट्रकच्या धडकेत दोघांचा मृत्यू झालेला आहे. संभाजीनगरमधील वेरूळ घाटातला हा भीषण अपघात आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मोहसिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, Chhatrapati Sambhajinagarच्या वेरूळ घाटातील हा अपघात आहे. या ठिकाणी एक आयशर आणि ट्रक यांचा समोरासमोर धडक झाली आणि त्यानंतर हा भीषण अपघात झाला. मात्र ही जी ट्रक होती त्यावर एक लोखंडी असा बॉयलर देखील लावण्यात आलेला होता, ज्याची वाहतूक केली जात होती आणि मात्र या अपघातामुळे हा बॉयलर रस्त्यावर आला आणि यावेळी तिथून जाणाऱ्या दुचाकीवर जे दोन, एक महिला आणि एक पुरुष जात होते, त्यांच्या अंगावर पडला आणि त्यांचा यात जागीच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता घटनास्थळी पोलीस देखील पोहोचलेले आहे. बॉयलर रस्त्याच्या मधोमध पडल्यामुळे वाहतूक कोंडी देखील झालेली आहे. आता वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोघांचा जो जागीच मृत्यू झाला त्यांना देखील रुग्णालयात त्यांचा मृतदेह नेण्यात आलेला आहे. मात्र या भीषण अपघातात नेमकी चूक कोणाची याचा तपास आता पोलीस करतायत. मात्र या अपघातात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण मोहसिन घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.